20 जानेवारीला मराठा समाजाचं भगवं वादळ हे अंतरवालीमधनं मुंबईसाठी रवाना होणार आहे. त्यानिमित्त अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील आणि मुंबईकर यांच्यामध्ये पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी बैठक पार पडली आणि काय ठरलं या बैठकीमध्ये बघूयात याविषयीचा हा विशेष रिपोर्ट.
20 जानेवारीला मराठा समाजाचं वादळ अंतरवालीतून मुंबईसाठी रवाना होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंनी मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी मुंबई दौऱ्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आलाय. आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी चर्चाही झाली. दरम्यान आंदोलकांना सरकारनं अडवल्यास मुंबईत जाणारं धान्य, दूध हे बंद करू असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय.
त्यांनी जर गॅस बंद केले तर आम्ही लाकडच चाललेली संघ, आम्ही चुली पेटिणार, तीन तीन इटा घेतल्यात आम्ही, इकून एक इट ठुली, इकून एक ठुली, झाली भाजी भाकरी सुरू आमची. हा, तुम्ही पण तुमचं दूध बंद होणार, आमचा मायबाप शेतकरी मराठा तुम्हाला दूध नाही देणार, भाजीपाला नाही देणार. आम्ही इकडे त्याचं तूप करू, दही करू, पण तुम्हाला देणार नाही. तुम्हाला बाजरी गहू खायचेच नाही तुम्ही, ते बी देणार नाही आम्ही. सोयाबीन बी खायचे नाही तुम्ही, डाळी दुळी आम्ही बंद करून टाकणार सगळ्या, तुम्हाला डाळी दुळी नाही काही नाही. तुम्ही काय करायचं, ते टोपल्याच्या काड्या काढायच्या आणि त्याच खायच्या. हा, तुम्हाला चान्सच नाही दुसरा. तुम्ही बघा मग आम्ही बी काय करतोय. तुम्ही आम्हाला जसा त्रास द्याल तसा तुम्हाला त्रास होणार. त्यांनी जर आमचं डिझेल आमच्या गाड्याला नाही दिलं, त्यांनी जर आम्हाला गॅस घेऊन नाही दिले वाटाणे, आमचे नेट बंद केले, आम्हाला काय तेल मीठ घ्यायचं दुकानं बंद केली, आम्ही काय पर्याय करायचा आहे? बिगर डिझेलवर गाड्या चालायची तयारी केली आहे, हे कोणालाच माहित नसतं. त्यांनी जर डिझेल बंद केलं ना, आम्ही बी इतके नमुने येतं, बिगर डिझेलाच्या गाड्या जर तुम्हाला तिथं नाही गेलेल्या दिसल्या तिथून पुढे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली. यावेळी मनोज जरांगे यांनी एकनाथ शिंदे यांच्यासमोर आपली भूमिका ठेवलेली आहे. मात्र ही बैठक निष्फळ ठरल्यामुळे जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यामुळे मुंबईकर मराठ्यांवर आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी देण्यात आली आहे. उपोषण आझाद मैदानात आणि स्वयंपाक शिवाजी पार्कमध्ये होईल असं नियोजन करण्यात आलंय. मुंबईत 20 किलोमीटर अंतरावरची सर्व मैदानं हवीत असं जरांगेंनी सांगितलंय. महिलांसाठी विशेष असं एक मैदान लागेल. स्वच्छतागृहांची व्यवस्था झाली पाहिजे. 3000 महिला स्वयंसेवक हव्यात. वकिलांची टीम, 1500 डॉक्टर्सची टीम, 250 ॲम्ब्युलन्स, कनेक्टिव्हिटीसाठी वॉर रूम अशा सगळ्या आपल्या गरजा आणि त्याबाबतच्या सूचना जरांगेंनी केल्यात. 1.5 महिन्याचं अन्नधान्य सोबत नेणार, तसंच अन्नधान्य कमी पडल्यास पुन्हा मागवणार. पाण्याचीही व्यवस्था 2 टप्प्यात हवी आणि त्याचप्रमाणे गाड्यांवर ठिकठिकाणी पोस्टर लावा अशा सूचना सुद्धा मनोज जरांगे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या.
सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हाला मुंबईतल्या प्रत्येक मराठ्यांच्या घरात पोहोचायची. प्रत्येक मराठ्यांच्या घरात एक बी मराठा किमान ज्या दिवशी आम्ही एंट्री करतो त्या दिवशी घरी नाही पाहिजे. सगळ्या महानगरपालिकेला, नगरपालिकेला पत्र देणार आहेत, पण मुंबईकर म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेला द्या.
की बाथरूम जास्तीत जास्त मिळाले पाहिजे. नाही मिळाले तर आम्ही सोयी करून आलो, कशी आलो सांगणार नाही तुम्हाला. उपोषण आझाद मैदानाला शिवाजी पार्क स्वयंपाकाला लागल आणि महिला स्वयंसेवक कमीत कमी आपल्याला 3000पेक्षा जास्त लागतात फक्त मुंबईत. आणि 1.5 लाखापर्यंत स्वयंसेवक तयार करायला लागेल आपल्याला. तिथल्या वकिलाची एक 200 जणांची टीम लागेल, 200 जणांची, आणि डॉक्टर जवळपास 1,500पेक्षा जास्त पाहिजे. आम्ही सोबत आणायलो. आम्ही जवळपास 80 ॲम्ब्युलन्स केल्यात आतापर्यंत. आम्ही आणखी 80 त्याच्यात जवळपास 250 ॲम्ब्युलन्सची भर टाकणार आहे.
मराठा आरक्षणाबाबत सरकार अलर्ट मोडवर आलंय. 15 दिवसात मराठा आरक्षणासंदर्भात सर्वेक्षण पूर्ण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र मराठा समाजाला मागास ठरवलं तरी हे आरक्षण देता येणार नसल्याचं ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांचं म्हणणं आहे. तर सर्वेक्षणासाठी आणखी 2 महिने घेऊन सर्वच जातींची जनगणना करावी अशी मागणी भुजबळांनी आयोगाकडे केली आहे.
उद्या मराठा हे मागासवर्गीय असं ठरलंय तरी तुम्ही आरक्षण देणार कुठून? 50च्या वर तुम्हाला देता येणार नाही. आणि म्हणून मी वारंवार सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये भांटे आयोगाच्या इम्पेरिकल डाटामुळे आपल्याला आता 38% पर्यंत आरक्षण देता येते आणि ओबीसीच्या सब कॅटेगरायझेशन करून आपल्याला देता येईल.
2 दिवसात आणि 15 दिवसामध्ये हे सगळं सर्वेक्षण होत आहे, तर आणखीन 2 महिने घ्या आणि सर्व जातीगणना करून टाका ना. आमचं तर म्हणणं हेच आहे, सगळ्यांचाच करा जातीगणना. जी जनगणना, जाती जनगणना जी आहे बिहारमध्ये केली, तुम्ही हे जर 2 दिवसात आणि 15 दिवसामध्ये आटपत असाल तर 2 महिन्यामध्ये तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सर्वच जातींची जनगणना निश्चितपणे होईल.
मनोज जरांगे मागे हटायला तयार नसल्यानं सरकारचं टेन्शन वाढत चाललंय. एकीकडे अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे मराठा वादळ मुंबईत धडकणार असल्याने सरकार कात्रीत सापडलंय. यातून तोडगा कसा काढायचा हा एक मोठा प्रश्न सरकारसमोर आ वासून उभा ठाकलाय. सचिन जिरेसह bureau report, Pudhari news, Jalna.